नाशिकचे ग्रामदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कालिका माता मंदिरात आज शारदीय नवरात्रीच्या प्रथम दिवशीच पहाटेपासूनच भाविकांची अलोट गर्दी बघायला मिळाली. कालिकेच्या जयघोषात मंदिर परिसर दुमदुमला होता. यंदाचा नवरात्री उत्सवात मंदिर भाविकांना दर्शनासाठी 24 तास खुले राहणार असून भाविकांसाठी विविध उपाययोजना मंदिर प्रशासनाच्या वतीने करण्यात आल्या आहेत. CCTV कॅमेरे व सुरक्षा रक्षक ठिकठिकाणी तैनात करण्यात आले आहेत. आज सकाळी घटस्थापना झाल्यानंतर जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि महापालिका आयुक्त मनीषा खत्री शर्मा या दाम्पत्याच्या हस्ते कालिकेची महाआरती संपन्न झाली. या दाम्पत्यावर नाशिकमधील आगामी कुंभमेळ्याची जबाबदारी असल्याने
आज सर्वांना माहीत आहे की नवरात्रीच्या जे पावन उत्सव असते त्याची सुरुवात झालेली आहे आणि पूर्ण देशामध्ये नवरात्रे जे आहे ते खूप उत्साहाने साजरे केले जातात. महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः नाशिकमध्ये ह्याचा खूप मोठा साजरा आम्ही सर्व बघतोय. आम्हाला इकडे आज संधी दिली आरतीसाठी, पूजा करण्यासाठी, त्याबद्दल तर मी धन्यवाद देतो. त्याच्यासोबत आम्ही प्रार्थना केली की आता येणारा जे सिंहस्थ कुंभमेळा आहे त्याच्यासाठी 2 वर्ष राहिलेले आहे, ते काही कोणतीही दुर्दैव घटना न होता एकदम चांगल्या प्रकारे ते पार पाडले जातील आणि त्याच्यासोबतच सर्व नाशिककर आहे त्यांना त्या सिंहस्थ कुंभमेळ्याची एक चांगली आठवण राहतील अशा प्रकारच्या एक स्वच्छ, सुरक्षित आणि सर्वांच्यासाठी संपन्न करणारा अशा प्रकारच्या, सर्वांना संपन्न करणारा अशा प्रकारच्या कुंभमेळा, सिंहस्थ कुंभमेळा साजरा केला जातील अशी आम्ही आशीर्वाद घेतला आणि माताकडे प्रार्थना केलेली.
आज आधी तर माझा हा सौभाग्य आहे की मला इथे येण्याची संधी मिळाली, माताचे दर्शन मिळाले, इथे पूजा करण्याची आम्हाला संधी मिळाली आणि आम्ही हीच प्रार्थना केली की सगळे नाशिककरांचा त्यांच्या जे आपला नाशिक जे आहे ते समृद्धीकडे आता आपण पळू आणि खूप चांगल्या प्रकारचे इथे आपले काम करू आणि लोकांचे सहभाग घेऊन काम करू आणि शासन आपली जे नाशिककर आहे, जेवढी जनता आहे, सगळ्यांचा जे मत आहे त्यांच्याप्रमाणे आपण त्यांच्यासाठी त्यांना सेवा देऊ. हीच संधी आम्हाला अजून भरपूर वर्ष मिळावी अशी मी माताला विनंती केली.
आगामी कुंभमेळा आहे आणि
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्या निमित्ताने आमची हीच प्रार्थना आहे की आपला कुठलीही अशा नेगेटिव्ह इन्सिडेंटमध्ये न पडता आपला सिंहस्थ पूर्ण झाला पाहिजे, सुपूर्दपणे आपण ते पार पाडू अशी मी माताला प्रार्थना केली.
त्यासंबंधी त्यांनी आमच्या News Now Maharashtra 24 चॅनलच्या प्रतिनिधींना माहिती देताना सांगितले की विभागीय आयुक्त, कुंभमंत्री व मुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली कुंभमेळ्याची तयारी जोरात सुरू आहे व भाविकांच्या सुरक्षेसाठी विविध सुविधा करण्यात येणार आहेत. त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.